पुण्याच्या पहिल्या महापौर आणि 40 वर्षांपासून काँग्रेस पक्षातील विविध पदांवर जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या राजकीय कार्यकर्त्या म्हणून ॲडव्होकेट कमलताई व्यवहारे यांनी केलेली वाटचाल प्रेरणादायी आहे. त्यांनी आपले उच्च शिक्षण SNDT विद्यापीठातून पूर्ण केले. शालेय व महाविद्यालयीन जीवनापासूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड होती. त्या माध्यमातून त्यांनी आपल्या सभोवतीच्या अनेकांना विविध प्रकारे मदत केली. त्यातूनच जनसंपर्क वाढत गेला आणि काँग्रेस पक्षात त्यांनी प्रवेश केला. त्यांची सामाजिक कार्यातील वाटचाल आणि धडाडी लक्षात घेऊन काँग्रेस पक्षाने त्यांना नगरसेवक ते महापौर पदापर्यंत काम करण्याची संधी दिली. काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा म्हणूनही त्यांनी पक्षाची जनतेसाठी असलेली ध्येय धोरणे समर्थपणे राबवली. पुण्याच्या महापौर असताना त्यांनी घेतलेले निर्णय शहराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरले. त्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात सातत्याने अग्रेसर राहिल्या. कसबा मतदारसंघात त्यांनी अनेक विकास कामे केली. त्यामुळे तेथील नागरिकांमध्ये त्यांनी एक सन्मानाचं स्थान मिळवले आहे. जवळपास 4 दशकांपासून त्यांची लोकप्रियता कायम आहे. अनेकांच्या मदतीला त्या धावून जातात. त्या सामाजिक, राजकीय ठाम भूमिका घेऊन ती आक्रमकपणे मांडताना दिसतात. वेळप्रसंगी आक्रमक होऊन चुकीच्या सामाजिक गोष्टींना विरोध करतात. त्यांच्या नगरसेवक ते महापौर आणि महिला प्रदेशाध्यक्ष हा प्रवास युवतींना प्रेरणा देणारा आहे. त्यांनी बँकिंग, शिक्षण आणि महिला सक्षमीकरण या क्षेत्रामध्ये विकास कामे करून आपल्या कार्याचा ठसा पुण्यातील राजकीय क्षेत्रात उमटवला आहे. त्यांच्या या वाटचालीचा Jadhavar Group Of Instituteला अभिमान वाटतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी इन्स्टिट्यूटच्या वतीने अनेक अनेक शुभेच्छा.